Bhoomiputra News, वास्तव बातमी.
केंद्रातील आणि राज्यातील भाजप सरकारकडून स्वतःच्या स्वार्थाकरिता ED, CBI, income tax department, police यंत्रणा आदी शासकीय यंत्रणांचा गैरवापर करून विरोधी पक्षातील नेत्यांना टार्गेट केले जात आहे. यामुळे देशातील लोकशाही संपत चालली असून देशाची वाटचाल हुकुमशाहीच्या दिशेने चाललेली आहे. या विरोधात माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गट माळशिरस तहसील कचेरीवर मोर्चा काढून तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे म्हटले आहे की राष्ट्रवादीचे युवा नेतृत्व आमदार रोहित पवार यांना देखील जाणीवपूर्वक ईडीने केंद्र आणि राज्य सरकारच्या सांगण्यावरून ईडीच्या फेऱ्यात बेकायदेशीरपणे अडकवले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर आमदार रोहित पवार यांनी आपले आजोबा खासदार शरद पवार यांच्यासोबत राहणे पसंत केले. याचबरोबर 800 किलोमीटरची पायी यात्रा काढून युवकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सभागृहात आणि सभागृहाबाहेरही आक्रमक भूमिका घेतली आहे. या माध्यमातून त्यांनी सत्ताधाऱ्यांना सळो की पळो करून सोडले आहे. यामुळे सरकारने ईडीच्या माध्यमातून त्यांच्यावर सूडबुद्धीने कारवाई केलेली आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष आमदार जयंत पाटील यांना देखील चुकीच्या पद्धतीने यंत्रणांचा वापर करून त्रास देण्याचा प्रयत्न केला जात आहे. सत्ताधारी भाजपातील आणि त्यांच्या मित्रपक्षातील अनेक नेते, आमदार, खासदार हे भ्रष्टाचारात बुडालेले असताना देखील त्यांना सोडून निरपराध आणि जनतेची कामे करणाऱ्या विरोधी पक्षातील नेत्यांना शासकीय यंत्रणांचा गैरवापर करून अडकवण्याचा प्रयत्न केला जात आहे. हे लोकशाहीला घातक असून सत्ताधाऱ्यांच्या या कृतीला सर्वसामान्य जनता देखील ओळखून आहे. यामुळे सत्ताधाऱ्यांनी वेळीच पावले ओळखून सुधारणा कराव्यात, अन्यथा संपूर्ण राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या निवेदनात दिला आहे. यावेळी माळशिरसचे तहसीलदार सुरेश शेजूळ यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि शंकर सहकारी साखर कारखाना सदाशिवनगरचे माजी व्हाईस चेअरमन भानुदास पाटील, सरचिटणीस शंकर देशमुख, ॲडव्होकेट MM Magar, Prabhakar Ingale, Sardeshmukh, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब धाईंजे, युवक अध्यक्ष बाबासाहेब माने, वेळापूरचे मदनसिंह माने देशमुख, सुरेश गंभीरे, निजाम काझी, कालिदास रुपणवर, खंडू कळसुले, पोपट बोराटे, प्रताप मगर, दादा मुंजे, शिंगोर्णीचे सरपंच अक्षय धांडोरे, महेश वाघमारे, अविनाश अवघडे, ज्ञानेश्वर काटे, राहुल शेंडगे, सलीम पठाण, अशोक राऊत, अशोक शिंदे, ओंकार मोरे, रवी शेंडे, सौरभ थिटे, संजय पणासे, जाकीर शेख, भगवान लोंढे, मनोज शिंदे, प्रशांत वायसे, प्रसाद कदम, जुबेर जामदार, सुनील थिटे, सयाजीराव गायकवाड, शहाजी पाटोळे, महादेव जाधव, अतुल शिकलकर, उदयसिंह माने देशमुख, दत्ता माडगुळकर, सुनील गोरे आदी पदाधिकारी आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक, Bhoomiputra News.
Bhoomiputra News, वास्तव बातमी.